नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Easy Pharma with kalyani या चॅनलवरती. तर आपण या व्हिडिओमध्ये घेऊन आलो आहोत लेटेस्ट अपडेट आरोग्य विभाग जो पेपर तीस नोव्हेंबर ते बारा डिसेंबरमध्ये ग्रुप सी आणि डी चे दोन हजार तेवीसमध्ये झाले आहे, त्याचा रिझल्ट जो आहे आज लागलेला आहे. साईटवर जो आहे एरर आहे त्याच्यामुळे तुम्हाला दिसत नाही आहे, पण रा-, रात्रीपर्यंत जो रिझल्ट आहे तो तुम्हाला तिथे दिसणार आहे. तर आरोग्य विभाग जो आहे रात्री बारा वाजेपर्यंत जवळपास सर्व पदांच्या याद्या जाहीर झालेल्या असतील. सध्या वेबसाईटला जो आहे प्रॉब्लेम येत आहे, पण जो आरोग्य विभागचा निकाल आहे तो डिक्लेअर झालेला आहे. तर इथे लिंक आहे, तिथे जाऊन पण तुम्ही डायरेक्ट तुमची जे, अ, लिस्ट आहे ती बघू शकता. ज्या विद्यार्थ्यांची निवड झालेली आहे त्यांचं मनापासून कॉंग्रॅच्युलेशन्स. आणि तुम्हाला जर लिस्ट जी आहे अपडेटमध्ये आलेली लगेच बघायची असेल तर आमचं टेलिग्रामला चॅनल आहे pharma, uh, pharma competitive books and P D F, तिथे पण तुम्ही जॉईन व्हा, लगेच तुम्हाला आलेली पी डी एफ तिथे मिळेल. धन्यवाद मित्रांनो. आपला नेक्स्ट व्हिडिओ जो आहे जिल्ह्या, प्रत्येक जिल्ह्याच्या कट ऑफ आणि किती स्टुडंटची तिथे निवड झाली याच्यावर असणार, त्यासाठी आमच्या पेजला जे आहे फॉलो करा. Thank you.